ओम नमः शिवाय. श्री शिव महापुराण रुद्रसंहिता सतीखंड अध्याय तिसावा. सतीने योगाग्नीने आपले शरीर भस्म केले. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, सतीने मौन धारण केले आणि ती आपल्या पतीचे शिवजींचे स्मरण करू लागली. चित्त शांत झाल्यावर ती उत्तराभिमुख बसली. तिने विधीपूर्वक आचमन केले, शुद्ध वस्त्र नेसून डोळे मिटले आणि पवित्र भावाने शिवचिंतन करू लागली. तिने प्राणायामाने प्राण आणि अपान यांना एकरूप करून नाभीचक्रात स्थित केले. उदान वायूला नाभीचक्रातून यत्नपूर्वक वर खेचून घेऊन त्यास बुद्धिपुरस्पर हृदयात स्थापन केले. त्यानंतर तो कंठात आणला. शेवटी तिने प्राण आणखी वर घेऊन भ्रुकुटीच्या मध्ये स्थित केला. अशा प्रकारे तिने देहत्यागाच्या इच्छेने आपल्या सर्व अंगांमध्ये योगाद्वारे वायू आणि अग्नीची धारणा केली. त्या समयी ती फक्त आपल्या पतीचेच चिंतन करत होती. तिचा देह विकार रहित झाला आणि तिच्या इच्छेने चारही बाजूनी योगाग्नी उत्पन्न होऊन त्याचे क्षणार्धात भस्म झाले. ते पाहून आकाशात आणि भूमीवर मोठा कोलाहल झाला. देवांमध्ये आणि लोकांमध्ये हाहाकार माजला. त्या हाहाकाराने सर्वांना भयभीत केले. दक्षाच्या यज्ञस्थानी मोठीच तारांबळ उडाली. काहींनी दक्षाची उघड उघड निंदा केली, त्याच्या दुर्वर्तनाचा धिक्कार केला. ते म्हणाले, ब्रह्मदेवांचा पुत्र दक्ष फारच दुष्ट आहे. त्याने शिवजींचा द्रोह केला. त्याच्या दुर्व्यवहाराला कंटाळून सतीने प्राणत्याग केला. सती म्हणजे जगदंबा, अखिल विश्वाची जननी. ती त्याची कन्या म्हणून जन्मली, पण त्याला त्याचे काहीही नाही. शिवद्वेषाने तो इतका अंध झाला आहे की आपल्या प्रमादामुळे सती प्राणत्यागास उद्युक्त झाली आहे हे प्रत्यक्ष दिसत असूनही त्याने तिला थांबवण्याचा जराही प्रयत्न केला नाही. त्याच्या उद्दाम वर्तनामुळेच तिला प्राण गमवावे लागले. आता त्याची सर्वत्र दुष्कीर्ती होईल, सर्वत्र अपयशच येईल. त्याला महान संकटांना आणि नरक यातनांना सामोरे जावे लागेल. तो आपल्या दुष्कर्मांची फळे लवकरच भोगेल. सतीच्या अद्भुत प्राणत्यागामुळे यज्ञमंडपाच्या द्वारावर उभ्या असलेल्या साठ हजार शिवगणांना संताप अनावर झाला.
ते धिक्कार धिक्कार असे ओरडू लागले. वीस हजार गणांनी शोक व्याकुळ होऊन स्वतःवरच शस्त्राघात करून देहत्याग केला. उर्वरित गणांनी शस्त्रे उगारून दक्षावर धाव घेतली. त्यांच्या रूपाने ढाकलेले यज्ञविघ्न दूर करण्यासाठी भृगु ऋषींनी यजुर्मंत्राने दक्षिणाग्नीत आहुती देण्यास सुरुवात केली. तेव्हा यज्ञकुंडातून ऋभव नामक प्रबळ वीर हजारोंच्या संख्येत उत्पन्न झाले. त्यांच्याशी शिवजींच्या प्रमथवीरांनी भयंकर युद्ध केले. त्यामुळे यज्ञस्थानी एकच हलकल्लोळ माजला. ब्रह्मतेजापासून उत्पन्न झालेल्या ऋभववीरांनी शिवगणांना अक्षरशः पळवून लावले. ही एक अद्भुत घटना होती. त्यामुळे सर्वत्र अशांती निर्माण झाली. यज्ञस्थानी उपस्थित असलेले ऋषी, इंद्रादी देव, मरुद्गण, विश्वेदेव, अश्विनी कुमार व लोकपाल या सर्वांनी मौन पत्करले. सतीचे भस्म होणे, ऋभववीरांनी शिवजींच्या प्रमथगणांना मार देऊन पळवून लावणे याचे काय दुष्परिणाम भोगावे लागणार आहेत या चिंतेने सर्वजण विचलित झाले होते. आगामी विघ्नांचे कसे निवारण करावे याविषयी देव आणि ऋषी आपापसात चर्चा करू लागले. शिवरोषापासून रक्षण व्हावे म्हणून अनेकांनी विष्णूंना प्रार्थना केली. अशा प्रकारे दक्षाच्या महायज्ञोत्सवात फार मोठे विघ्न उभे राहिले. अध्याय तिसावा समाप्त. ओम नमः शिवाय.